निर्णय बांधकाम कामगारांसाठी घेतलेला आहे या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे अजितदादा यांच्या मार्गदर्शनात कामगार विभागामार्फत मार्फत आज बा जे या राज्यातील बांधकाम कामगार आहेत यांना निवृत्ती वेतन देण्याचा एक मोठा निर्णय आज आम्ही घेतला आपल्याला माहीत असेल की एकोणीसशे शहाण्णव साली केंद्र सरकारनी हा कायदा आणला दोन हजार सात साली महाराष्ट्र सरकारने सुद्धा याचे नियम बनवले आणि दोन हजार अकरा महाराष्ट्र राज्याने इमारत व इतर बांधकाम कल्याण ची आ, आ, स्थापना केली आणि यामध्ये बांधकाम कामगारांना साठ वर्षाच्या नंतर कोणताही लाभ दे ला, ला हा मिळत नव्हता त्यामुळे यानंतर या कामगारांना कुठे देता आला पाहिजे त्यांच्या कुटुंबाची व्यवस्था झाली पाहिजे या अनुषंगाने आम्ही हा निर्णय घेतोय अठरा ते साठ या वयोमर्यादेमध्ये विविध योजनांचा लाभ या सर्व कामगारांना मिळायचा पण साठ नंतर तो मिळत नव्हता म्हणून आता साठ वर्ष ज्यांची झाले आहेत अशा सर्व कामगारांना आता बारा हजार रुपये प्रतिवर्षी हे निवृत्ती वेतन मिळणार आहे जे दहा वर्ष नोंदीत आहेत त्यांना पन्नास टक्केच्या मर्यादा सहा हजार रुपये मिळतील जे पंधरा वर्ष नोंदीत कामगार आहेत अशा लोकांना पंच्याहत्तर टक्केच्या मर्यादेमध्ये नऊ हजार मिळणार आहेत आणि जे वीस वर्ष नोंदणी ज्यांची पूर्ण झाली आहे अशा सर्वांना बारा हजार रुपये प्रतिवर्षी हे निवृत्ती वेतन आम्ही देणार आहोत याची केंद्र सरकारने ज्या आपल्याला नियमाच्या सूचना दिलेल्या आहेत सूचना आहेत या सूचनांच्या नुसार याची कार्यावली आम्ही तयार करतोय आणि यानंतर आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे अठ्ठावन्न लाख बांधकाम कामगार आहेत ते आणि यानंतर जे नोंदीत होणार आहेत अशा सर्व कामगारांच्या कुटुंबाचं आणि कामगारांचं भविष्य हे आम्ही याच्यामध्ये सुरक्षित करीत आहोत साधारणतः नाही याबाबत आपल्याला माहिती आहे की बांधकाम कामगार मंडळ जे या माध्यमातून हा निधी आम्ही वर्ग करणार आहोत सुरुवातीच्या काळात आज जे बांधकाम कामगार यांची नोंदणी दहा वर्ष पंधरा वर्ष आणि वीस वर्ष असे जेवढे लोक आहेत यांची संख्या आज थोडीफार कमी आहे यासाठी जवळजवळ दहा कोटी रुपये आम्ही वर्ग केलेले आहे आणि जशी जशी ही नोंदणी वाढत जाईल त्याप्रमाणे ही तरतूद आम्ही करणार खाजगी सुरक्षा रक्षक सुधारणा विधेयक आम्ही कालच विधीमंडळात पास करून घेतलं यामध्ये आपल्याला कल्पना असेल की सुरक्षा रक्षक मंडळाची जी स्थापना झाली ही बॉम्बे शॉप ऍक्टच्या अंडर झाली होती आणि त्याच्या व्याख्येमध्ये जे जे आस्थापना यायच्या त्याला हे सुरक्षा रक्षक मंडळाचे नियम लागू होते आज आम्ही ते व्याख्या बदलून ही महाराष्ट्र सरकारच्या जे शॉप ऍक्टचा जो कायदा आहे त्या अंतर्गत हे सुरक्षा रक्षक मंडळ आपण आणलाय आहे त्यामुळे याची व्याख्या अधिक व्यापक झाली आहे आणि आता इंडस्ट्रीज नाही तर इतर ज्या आस्थापना ज्यामध्ये दवाखाने असतील शिक्षण संस्था असतील यांना सुद्धा त्याच्या कार्यक्षेत्रात आम्ही आणतोय शंभर टक्के थांबणार आहे आणि आम्ही जी आता नियमावली तयार करतोय यामध्ये त्या अशा माल प्रॅक्टिस चालतात त्यावर निश्चित आम्ही कडक धोरण आम्ही आणणार ठीक आहे जय महाराष्ट्र मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगार मंत्री यांनी एक मोठी घोषणा केली आहे काय आहे ती घोषणा तर पुढील आता बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्ती वेतन कामगारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भवितव्याच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सरकार मोठी घोषणा वयाचे साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये मिळणार आहे कामगार निवृत्ती वेतन योजना आहे लवकरात लवकर आता बांधकाम कामगार योजनेची फॉर्म भरणे चालू आहे तुम्ही पण फॉर्म भरू शकता तशाच पद्धतीने तुम्हाला देखील बारा हजार रुपये प्रति महिना मिळेल आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राइब कमेंट करायला अजिबात विसरू नका वयाचे साठ वर्ष पूर्ण झाले असेल तर तुम्हाला आजपासूनच पेन्शन सुरू होईल धन्यवाद जय महाराष्ट्र